शुभ सकाळ. चला तर सकाळी सकाळी मस्तपैकी गरमागरम चहा तर ठेवलाय बरं का. आणि आज आपल्या रानात ट्रॅक्टर पण आलाय, तर ती पण अजून आपल्याला बघायचं ट्रॅक्टर आलाय ती पण. आणि आज मी करणार आहे हरभऱ्याची भाजी. आता ही शेवटची हरभऱ्याची भाजी आहे बघा. आता सगळी हरभऱ्याची भाजी संपलेली आहे. आता हरभरे लागलेले आहेत. पाक आमचा तर हरभरा काढलाय, पण ही दुसऱ्याच्या रानात आणलेली आहे हरभऱ्याची भाजी. आणि ही आता ह्या वर्षीची शेवटची आमची हरभऱ्याची भाजी असणार आहे, म्हणून म्हणलं तुम्हाला दाखवावं. आज मी बनवणार आहे हरभऱ्याची भाजी आणि प्लस वाटाण्याची भाजी. वाटाण्याच्या भाजीची रेसिपी मी याच्या अगोदर तुमच्यासोबत शेअर केलेली आहे, त्याच्यामुळं फक्त हरभऱ्याची भाजीचीच रेसिपी मी आज तुमच्यासोबत शेअर करणार आहे. आणि सगळ्यात अगोदर तर मस्तपैकी लसूण तेलामध्ये टाकलाय बघा. तर चला मस्तपैकी हरभऱ्याची भाजी अगोदर करूया. लसूण चांगला आपला लाल भडक झाला का नाही तेलामध्ये. आता तुम्ही म्हणता मला की तू जरा जास्त फोडणीला करपवती, पण तसं काय नाही, जरा जास्त लालसर झाल्यावर टाकलं ना तर भाजीला टेस्ट येते आणि लसणाचा वास एकदम छान लागतो, देशी लसूण असतो त्याच्यामुळं. म्हणून मी थोडंसं जास्त वेळ त्याला ठेवलेलं असतं. लसूण चांगला लाल झाला ना मग त्याच्यामध्ये छानपैकी आपण हरभऱ्याची भाजी टाकायची, एकदम छान अशी परतून घ्यायची लसूण आणि तेलामध्ये हरभऱ्याची भाजी. आता ही जरा निब्बारच आहे बरं हरभऱ्याची भाजी, त्याच्यामुळे ह्याला काय पाणी सुटत नाही. तिकडे बसा बसा तिकडे. आता ह्याच्यामध्ये आपण मस्तपैकी मीठ आणि लाल चटणी, हिरवी मिरचीची पण भाजी करते ती, ही कशाची हरभऱ्याची भाजी हिरवी मिरचीची पण करते ती, पण मी आज चटणीची करणार आहे, कारण सारखी सारखी हिरव्या मिरचीच्या भाज्या पण खाव्याच्या वाटत माहिती आहे. आणि त्यातले त्यात आता भाज्या स्वस्त झाल्या त्या, तर त्याच्यामुळे सारखं भाज्या भाज्या पाहिजे बघा. आणि म्हणून म्हणलं जरा चटणीचीच भाजी करावं, म्हणजे टेस्ट पण बदलते. हिरव्या मिरच्याचं सारखं काय खाऊ वाटत नाही. आता भाज्या स्वस्त झाल्या त्या, मिरच्या महाग झाल्या त्या, त्याच्यामुळं <laughs> मिरचीचा वापर कमी करायचा. आता आमच्या पण शेतातल्या मिरच्या संपलेल्या आहेत त्याच्यामुळं. आता ह्या भाजीला कसलंच पाणी सुटत नाही, त्याच्यामुळं मी काय करणार आहे, थोडासा पाण्याचा शिंपडा देणार आहे त्याच्यावर. भाजी चांगली शिजायला आणि थोडस शेंगदाण्याचं कूट टाकायचं. श्लोक शेंगदाण्याचं कूट दिलं फ्रीजवर ठेवलंय मी, फ्रीजवर आहे बघ भरणी श्लोक. आणि पाच ते दहा मिनिटं वापरलं की एकदम छान अशी आपली हरभऱ्याची भाजी शिजून तयार होते. आता थोडं थोडं मोठं कुटलेलं शेंगदाण्याचं कूट आहे. भाज्या सारख्या करायच्या लागते ते, आता भाज्या भरपूर असल्यामुळं मी जरा मोठं शेंगदाण्याचं कूट करून ठेवलंय. जास्त बारकं शेंगदाण्याचं कूट असल्यावरती भाज्याला गिजदा होते त्यामुळे, म्हणून थोडं मोठं करून ठेवलं. पाच मिनिटं शिजली की आपली हरभऱ्याची भाजी एकदम छान अशी तयार होते. बाजरीच्या भाकरीसोबत तर एकच नंबर लागते. बरोबर.
नाही नाही, वैरण हे आणते मी. काय म्हणलं हाय ती कार्यक्रम बी माहित आहे की, पण तुझं तुला करून लावतो तिथनं नानाला घेऊन येतो, नानाला काय काय ते काय करणार म्हणलं, आम्ही रात्री बघा हाय हा त्या ती जोडून.
झालं का हो मॅडम तयार तुम्ही? ओ मॅडम तर मस्तपैकी तयार होऊन आली, मीच आज मागं राहिली बघा. आता मला पटकन पिठा अगोदर दळून आणली होती तर ती भरून घेतली आणि चपाती करती. डब्यात मी भाजी भरून ठेवली आहे, ही करून ठेवली आतमध्ये डबा आणि डब्यामध्ये भाजी भरून ठेवली आणि चपाती फक्त आता भाजली की त्याच्यामध्ये भरायची, म्हणजे तू शाळेला जायला मोकळी झाली.
आता आहे डबा.
आणि बॉटल पण भरून ठेवली. टिफिन बॅग बघितली का कुठं आहे ती? टिफिन बॅग बघ, बॅग शाळेची बॅग जी अडकवली ना ती काढून ठेवू तिथं गाडीवर. जा, लगेच चपाती भाजली, लगेच चपाती भाजली की दोघांच्या पण डब्यात नेऊन घाला आणि मग झालं तुमच्या शाळेत. आणि आता आपल्या डाळिंबीच्या बागाला ड्रीप करायचे, हे तर तुम्हा तुम्हाला मी ह्याच्या अगोदर सांगितलंय हो का नाही. तर त्याच्यासाठीच ना काही सामान काल आलंय तर म्हणलं ते तुम्हाला दाखवावं. चला, ड्रीप करायसाठी ना हे ड्रीपचे बंडल आपण आणलेलं आहे. इथं बघा तीन ड्रीपचे बंडल, जेवढे आपली झाडं आहेत तेवढ्या झाडाचं माप घेऊन हे ड्रीपचे बंडल आणलेलं आहे इथं. आणि ही ड्रीप ना चांगल्या क्वालिटीची असल्यामुळं अजिबात सुद्धा तुटायची भीती नाही किंवा उन्हाळ्याच्या दिवसात पाखरं कोक्या काय करते त्या त्यांना कुठंच पाणी प्यायला नसतं, तर त्याच्यामुळं ना ही कोक्या ड्रीप तोडून त्याच्यामधलं पाणी प्यायला बघते. त्याच्यामुळं भारी क्वालिटीची ड्रीप आणली, कारण कोक्यांना तोडता येऊ नये याच्यासाठी. आणि या एवढ्या सगळ्या पायपा पण आणलेल्या आहेत त्या, कारण आता आपल्याला ड्रीप करायची म्हटलं तर अगोदर पूर्ण पायपा हातराव्या लागतात आणि मग त्या त्याला ड्रीप जोडावी लागते, तर त्याच्यासाठीच या भरपूर सगळ्या पायपा. आणि आता लवकरच आपल्या डाळिंबीच्या बागेला ना ड्रीप केलेली पण तुम्हाला बघायला मिळणार आहे. आणि हे ड्रीपचं साहित्य रात्रीच आणलंय, तर म्हणलं तुमच्यासोबत शेअर करायचं माझं राहिलं होतं, म्हणून म्हणलं ते पण तुम्हाला दाखवावं. आता घरातलं काम तर माझं झालं होतं आणि मस्तपैकी ना एकदम एवढ्या उन्हात सगळं काम केल्यामुळं एकदम गरम गरम सगळं डोकं झालं होतं. तर म्हणलं चला फ्रेश होऊया म्हणून थंड थंड पाण्यानं मस्त असं हातपाय धुतलं आणि एकदम छान अशी फ्रेश झाले बघा. आता आज ना मी तुम्हाला सकाळी दाखवलंय की जेवण तर मला अजून बनवा करायचंय, पण जेवायला काय केलंय हे तर मी अगोदर तुम्ही बघितलंय. हरभऱ्याची भाजी आज मी बनवलेली आहे जेवायला. तर मस्तपैकी फ्रेश तर मी आता झालीये, पण आज ना आमच्या इकडं जागरण गोंधळाचा कार्यक्रम आहे, तर त्याच्यासाठीच मला ना आज संध्याकाळी मस्तपैकी तयार होऊन तिकडं जायचंय. तर आज ना मी त्याच्यासाठी कोणती साडी घालणार आहे हे पण मी तुम्हाला दाखवणार आहे. आता तुम्हाला विचार पडला असेल की मी तोंडाला काय लावते. मी तोंडाला कुठलीच क्रीम वापरत नाही, मी फक्त ना फेअर अँड लवली लावते, बाकीचे कोणतीच क्रीम मी तोंडाला लावत नाही. आणि आता तुम्हाला आवाज पण येत असेल थोडा थोडा त्या गाण्यांचा, जिथं जागरण गोंधळाचा कार्यक्रम सुरू आहे.
आमच्या शेजारी सुरू आहे, त्याच्यामुळं आज ना तिकडं पण मला जायचंय. तर म्हटलं मस्तपैकी कोणती मी आज साडी घालणार आहे संध्याकाळी तर ते पण तुमच्यासोबत शेअर करूया. तोंडाला मी फक्त फेअर लवली. एकाच मिनिटात एकदम मस्त असा मेकअप माझा असतो, बाकी जास्त वेळ काय मी मेकअप करत बसत नाही बरं का. छान अशी फ्रेश झाली आपली नेहमीप्रमाणे एक टिकली लावली. आणि आज मी तुम्हाला म्हटलं होतं की आज मी तिकडे जाणार आहे, तर मी आज ना ही साडी घालणार आहे. ही साडी तुम्ही आता याच्या अगोदर पण बघितलीच असेल हो का नाही, कारण ही साडी ननंदबाईंनी दिलेली आहे, हे मी तुम्हाला अगोदर पण दाखवलंय. आणि अशा मऊ साड्या ना मला घालायला भरपूर आवडतात आणि एकदम छान असं छोटी छोटीशी याच्यावर डिझाईन पण आहे, त्याच्यामुळं ना मला ही साडी आज घालायची. आता ही साडी नवीनच आहे, अजून मी धुतलेली पण नाही, पण हे छोटे छोटे जे टिपके आहेत ना ह्याच्यावर आणि हे गोंडे हे मला सगळ्यात जास्त आवडलेले आहेत आणि याचा कलर पण मला भरपूर आवडलाय. त्याच्यामुळं मी म्हटलं मला ना जड साड्या घालायला भरपूर वेळ लागतो, त्याच्यामुळं अशी साधी सिंपलच साडी आज घालायची असं मी ठरवलंय. आता मी ही घातल्यावर कशी दिसते हे मी तुम्हाला दाखवणारच आहे, याच्यासाठी मी पुढचा व्हिडिओ नक्कीच बनवणार आहे. पण अगोदर मला तुम्हाला दाखवायचं होतं की सांगायचं होतं की आज मी कोणती साडी नेसणार आहे, त्याच्यामुळे तुमच्यासोबत हे शेअर करावं म्हटलं. सगळ्यात कोणाला कुणाला मला कोणती पण गोष्ट जर सगळ्यात अगोदर शेअर करायची असेल तर ती माझी यूट्यूब फॅमिली आहे, तर त्यांच्यासोबत मी सगळ्या गोष्टी शेअर करत असते. आणि ही साडी मला कशी वाटेल संध्याकाळच्या कार्यक्रमासाठी हे तुम्ही मला कमेंटमध्ये नक्कीच सांगा. आणि जेवण होतंय नाही तोपर्यंत ही मस्तपैकी गाजरं घरी आली होती बघा. आता तुम्ही म्हणाल ही गाजरं असली कसली आहेत, एवढी मोठी मोठी आणि एवढी पांढरी, पण ही गाजरं ना देशी गाजरं आहेत. आता ज्यांना कोणाला देशी गाजरं माहिती असतील त्यांना नक्कीच ही गाजरं किती छान असतात हे समजणार आहे. आणि या गाजराचा ना मला हलवा करायचा आहे, कारण बरेच दिवस झाले मला गाजराचा हलवा खावासा वाटतोय आणि तो काय मी बनवलाच नव्हता. पण म्हटलं आता नको, आता सगळी कामं झालीत आणि जेवण पण झालंय. आता जेवण तर भरपूर झालं होतं, मग काहीतरी स्वीट तर वरणं पाहिजेलच ना. तर हा हलवा ना परवाच आणलेला होता. हा हलवा ना मला सगळ्यात जास्त आवडतो. तुम्हाला असा हलवा खायला आवडतो का ते मला कमेंटमध्ये सांगा. आणि मस्तपैकी जेवण झालंय, आता थोडंसं गोड खाऊन थोडा वेळ आराम करावा म्हटलं. तर चला, माझा मोठा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला हे कमेंटमध्ये सांगा आणि आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. चला तर मग.